नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आपल्या काटवण परिसरात आज विराणे गावाने 9 ऑगस्ट या दिवशी, ज्या दिवशी जागतिक आदिवासी दिन म्हणून पूर्ण जगात हा दिवस साजरा केला जातो, त्या दिवशी भगवान एकलव्य यांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा मान या काटवण परिसरात प्रथमतः विराणे गावातील सर्व आदिवासी बांधवांनी मिळवलेला आहे. प्रथमतः तुमचं स्वागत, कारण एवढी हिंमत करणं आणि त्या हिमतीला ज्यांनी आपल्याला साथ दिली अशा आपल्या गावाचे सरपंच नंदुनाना सोनवणे, ज्यांनी या कार्यक्रमाचा आमंत्रणाचा स्वीकार केला, असे आपले 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक, ज्या 12 बलुतेदार मित्रमंडळाने आदिवासी बांधव असो, दलित बांधव असो, कोणत्याही समाजातला गोरगरीब मनुष्य असो, मुस्लिम बांधव असो, जर मुस्लिमांचे गरज आले असतील तर स्वतःच्या मुलीच्या विवाहातली मुंदी करून त्या मुस्लिमांचे घर देण्याचं काम ज्या बंडू काकांनी केलं. एखाद्या आदिवासी बांधवाला जर घर नसेल तर त्याच्यासाठी स्वतःचं राजकीय जीवन सुद्धा पणाला लावून त्याच्यासाठी बांधणारा बंडूकाका बच्छाव.
जेव्हा जेव्हा एखाद्या ग्रुपवर अन्याय होत असेल आणि त्या अन्यायाच्या पाठीमागे जर कोणी खंबीरपणे उभं राहत असेल आणि त्यावेळेस कोणत्याही कोणत्याही गोष्टीची परिसीमा न बघता फक्त मला या न्याय द्यायचा आहे या भूमिकेतून जो वागला असेल, अशा मालेगाव तालुक्यात एक उमदं नेतृत्व, ज्या नेतृत्वाने कदाचित आम्ही त्यावेळेस आदरणीय आमचे नेते आदोयाबा हिरे आणि बंडूकाका हे बच्छाव जर एकत्र बसून गेलो असतो तर कदाचित या स्टेजवर त्यांचा मान आज आमदार म्हणून राहिला असता. कदाचित तो आदोयाबांना मिळाला असता, कदाचित बंडू काकांना मिळाला असता, पण एक नेतृत्व तयार झालं असतं. कदाचित अशा सर्व घटनांनी पुन्हा एकदा या घटनांना उजाळा येतो आणि भविष्यात असं होऊ शकतं कदाचित या सर्व गोष्टीचा अनुभव घेऊन पुन्हा काहीतरी नवीन याच्यातून निर्माण होईल आणि त्यासाठी निश्चितच आशीर्वाद तुमचा आमचा सर्वांचा लागणार आहे. आज मी तुम्हाला सर्वांना, मी जास्त माझं भाषण लांबवत नाही, खरोखर विराण्याच्या आदिवासी बांधवांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय पगारजी सर हे बोलताना म्हणाले की आदिवासी बांधवांचं दैवत हे आदिवासी बांधवांचं दैवत नाही, हे समाज पूर्ण हिंदुस्थानाचं दैवत आहे. मनुष्य एखाद्या जातीमध्ये जन्माला आला म्हणून तो जातीचा नेता नाही. छत्रपती शिवाजीराव महाराज मराठ्यांमध्ये जन्माला आले म्हणून ते फक्त मराठ्यांचे नाहीत, ते पूर्ण हिंदुस्थानाचे आहेत. एकलव्यजी जन्माला आदिवासी बांधवांमध्ये आले म्हणजे फक्त ते आदिवासींचे नाहीत, तर ते प्रत्येक समाजाचे आहेत. त्यांनी ज्या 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 फक्त आदिवासी समाजासाठीच नाही तर अनेक तत्व त्यांनी आपल्या जीवनात जे अंगीकारले ते प्रत्येक समाजाच्या प्रत्येक नागरिकाला अंगीकारणं मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी किती प्रामाणिक पाहिजे, तर हे जर शिकायचं असेल तर भगवान एकलव्याकडनं शिकलं पाहिजे. आणि या एकलव्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज तुमच्या इथे ते दैवत म्हणून तुम्ही स्थापना केली आहे, त्या दैवताचा आदर्श घ्या. तुमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करा. तुमच्यातला प्रत्येकातला तुम्ही जे प्रामाणिक पैसे प्रमाणे पैसे कमवत आहेत, कष्टातून पैसे कमवत आहेत, त्या पैशातला काही काही प्रमाणातला पैसा हा तुमच्या मुलाबाळांसाठी राखीव ठेवा. तुमच्या मुलाबाळा शिकले तर तुमची पिढी ही उज्ज्वल, तिचं भवितव्य उज्ज्वल आहे. हे माझ्या सर्व माता भगिनींनी प्रथमतः लक्षात घ्या. असंख्य माता भगिनी तुम्ही आलेल्या आहात आणि तुम्हाला याची जाणीव पाहिजे की तुम्ही शिकला नाहीत तर पण तुम्ही कमीत कमी एवढं तरी पडलं पाहिजे की मी शिकली नाही, पण माझा प्रत्येक मुलगा, माझा नातू हा शिकला पाहिजे आणि तो शिकला तर निश्चितच तुमचं भवितव्य उज्ज्वल राहील. राहिल्या इतर गोष्टी, तर इतर गोष्टीमध्ये सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या मदतीच्या तुम्हाला अपेक्षा आहेत त्या मदतीच्या अपेक्षा निश्चितच सरपंच साहेब तुमच्या पूर्ण करतायत. पण त्यांनाही तिथे काही अडचण आली तर निश्चितच बंडू काका आहेत, बंडू काकांबरोबर आम्ही सुद्धा आहोत. जिथे तिथे तुम्हाला मदत लागेल त्या ते प्रत्येक ठिकाणी धावून जाण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. तुम्ही फक्त आवाज द्या, तुमच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू. आजच्या या दिनी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
वीर भगवान एकलव्य महाराज की, महादंडनायक वीर भगवान एकलव्य महाराज की.
आज आपल्या विराणे गावामध्ये 9 ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत वीर भगवान एकलव्य महाराजांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित आपल्या सगळ्यांचे सुपरिचित, आपल्या कॉटन भागाचे नेते, आमचे मित्र श्रीमान सन्माननीय पवनदादा ठाकरे, आपल्या गावामध्ये भगवान वीर एकलव्य महाराजांचं स्मारक उभं राहावं ही संकल्पना ज्यांच्या मनामध्ये आली आणि नुसती मनामध्ये येऊन चालत नाही, तिच्यासाठी पदरमोड करावी लागते. अशी पदरमोड करून ती कृतीतनं या ठिकाणी ती संकल्पना, हे पुतळा या ठिकाणी उभं करून या ठिकाणी निर्माण केला.
आजच्या आदिवासी दिवसात सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव गीतांजली शरद माळी. जननायक भगवान बिरसा मुंडा जिसने आजादी का झंडा बिरसा मुंडा के काले मान उसको मेरा कोटि कोटि प्रणाम.
ते आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आपल्या गावाचे सरपंच श्रीमान सन्मान्य नंदुभाऊ सोनवणे, सन्मान्य पगार सर, त्याचबरोबर माझ्या सोबत आलेले दसाण्याचे माजी सरपंच सन्मान्य आप्पासाहेब वानखेडे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचे नेते, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान सन्मान्य दावल भाऊ, दावल दादा,
सम्मान व्यासपीठ आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुजन वर्ग व उपस्थित समाज व इथे बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला भगवान बिरसा मुंडाबद्दल जे काही दोन शब्द सांगते ते तुम्ही शांत चित्ताने ऐकाल अशी माझी नम्र विनंती. क्रांतिक सूर्य बिरसा मुंडा हे आदिवासी नेते आणि लोकनायक होते.
दावल भाऊ आणि समोर बसलेले सगळे माता पिता, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो, मित्रांनो, मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या आनंदाने मिरवणूक, वाजत गाजत, अन्नदान या सगळ्या सोपस्कारांची पूर्ती करून मोठ्या आनंदात आपण या पुतळ्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी घडवून आणला.
त्यांचा जन्म झारखंडमधील लुईया या गावी 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला व त्यांचे वडिलांचे नाव सगुणा मुंडा आणि आईचे नाव कन्याकू असे होते. त्यांचे शिक्षण जर्मन मिशनरी स्कूलमध्ये झालं. सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहावे असे त्यांचे स्वभाव होते. तरुण वयातच त्यांनी स्वकारांचे संघटना केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
त्याबद्दल मी विराण्याच्या सगळ्या ग्रामस्थांचे, नंदुनानांचे आणि आदिवासी बांधवांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
जय हिंद.
मित्रांनो, एवढ्या लहानशा गावामध्ये एवढा मोठा सुंदर आगळा वेगळा पुतळा, इतका मोठा जल्लोष, सगळ्यांना एकत्र घेत असा सुंदर कार्यक्रम केला, त्याबद्दल निश्चितपणाने आपलं गाव आणि ग्रामस्थ हे अभिमानाचे आणि कौतुकाचे धनी आहे. अनेक गावांमध्ये एकोपा नसतो, पण मला वाटतं नंदू नाना, तुमच्यासारखा सरपंच जर सगळ्या गावांना लाभला तर त्या गावामध्ये एकता आणि समता आणि एकजूट ही मात्र निश्चित राहील. आणि म्हणून नंदू नानांनी आणि तुम्ही सगळ्यांनी हे एकत्र येऊन या ठिकाणी हे सुंदर स्मारक हे उभं केलं आणि एकोपा निर्माण केला, ही निश्चितपणाने आपल्या विराणे गावासाठी, सगळ्या ग्रामस्थांसाठी, माझ्या आदिवासी मायबापांसाठी मोठी अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे.
आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आयरे सरांनी बोलत असताना एक जबाबदारी दिली की भगवान वीर एकलव्य कोण होते, काय होते, हे प्रमुख पाहुण्यांच्या मुखात नाही येईल. माझा इतका दांडगा अभ्यास नाही, फक्त मी मला जेवढं ज्ञात आहे ते ज्ञात म्हणून मी मांडण्याचा प्रयत्न करेल. आदिवासींचं दैवत भगवान वीर एकलव्य महाराज हे पांडव काळातले महाभारतातलं एक सर्वश्रेष्ठ व्यक्तिमत्व आहे. पांडव अर्जुन असतील, भीम असतील, कौरव पांडव असतील, त्यांचा हस्तिनापूर आणि त्या हस्तिनापूर जवळच एक आदिवासी भिल्ल समाजाची एक नगरी होती. तिथे भिल्ल कुळाचा एक राजा होता. त्या राजाचं नाव हिरण्यधनु आणि त्या हिरण्यधनु राजाचे हे पुत्र म्हणजे राजकुमार आणि राजपुत्र होते. आणि या राजपुत्रांना लहानपणापासून धनुर्विद्येची आवड होती आणि विद्या प्राप्त करण्याची आवड होती. पण त्या काळामध्ये फक्त ब्राह्मण आणि क्षत्रिय शिक्षण घेतील आणि दुसरे कुठलेही जाती जमाती शिक्षण घेणार नाही असे कर्मकांड होते. या कर्मकांडांना तडा देत या देव बाप्पांनी शिक्षण आधी केलं. असं पहिलं जर जे शिक्षण आधी करण्याचं काम जे कोणी केलं असेल तर ते भगवान वीर एकलव्य महाराज. आणि त्यांना धनुर्विद्या आणि शिक्षण घेण्याची आवड होती, पण या सगळ्या काही अटी शर्तींमध्ये ते थांबले नाही. त्यांनी लहानपणापासूनच बांबूचा तीर कामत करणं, ते बाण मारणं आणि त्यांचे लहानपणीच हे खेळ चालायचे. आणि हे खेळ चालत असताना त्या भागातनं एक पालक मुनी म्हणजे पालक ऋषी आणि साधू त्या भागातनं जात होते. त्यांनी या लेकराच्या अंगातली चुणूक बघितली आणि हे लेकरू कुठलं आहे म्हणून ते त्या गावा नगरीमध्ये गेलेत. नगरीमध्ये गेल्यानंतर हिरण्य धनु हे राजे त्या नगरीचे होते आणि त्या राजांचे सुपुत्र होते. ते सरळ त्या राजाकडे गेले आणि सांगितलं, राजे तुमचा हा सुपुत्र भविष्यामध्ये मोठा सर्वश्रेष्ठ धनुर्धर झाल्याशिवाय राहणार नाही, अशी त्यांची बालपणातली गुण बघूनच ऋषी मुनींनी सांगितलं. आणि बघा, भविष्यामध्ये सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून जर नावारूपाला कोणी आला असेल तर ते भगवान वीर एकलव्य महाराज. महाभारतामध्ये अर्जुन आणि कर्ण जरी असतील परंतु त्यांना प्रत्यक्ष गुरूंनी ज्ञानदान केलं, ज्ञानदान शिकवलं. यांना म्हटलं प्रत्यक्ष ज्ञानदान शिकवलं नाही, यांनी जंगलामध्ये मातीचा पुतळा बसवला. आणि म्हणून वीर भगवान एकलव्य हे सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे. आणि म्हणून पवनदादाने तो विषय छेडला, सरांनी एक विषय छेडला की नुसता पुतळा उभारून आपल्याला हे चालणार नाही.
पुतळा उभारलो, नाचलो, गावलो आणि घरी गेलो एवढ्यावर चालणार नाही. तुम्हाला या भगवान वीर एकलव्य महाराजांचे काही गुण आपल्याला अंगी करावे लागतील. ते म्हणजे जिद्द, चिकाटी, निष्ठा, इमानदारी, दिलदारी आणि दानशूरपणा. आणि म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना शिकवण्याची बंदी होती तरी ते तिथे थांबले नाहीत. त्यांनी शिक्षण घेतलं चोरून मातीच्या पुतळाकडून आणि श्रेष्ठ धनुर्धर झाले. आत्ताच्या माझ्या या समोर बसलेल्या सगळ्या एकलव्यांना तर भरपूर मुभा आहे. त्यांना तर चोरून शिक्षण घ्यावं लागलं, त्यांना तर कोणी गुरु शिकवत नव्हते. तुम्हाला तर घरी येऊन शिकवायला तयार आहेत. तुम्हाला शिकायला जायचा पोषणाहार आहे, तुम्हाला शिकायला जायचे तुम्हाला शिष्यवृत्ती आहे, पैसे मिळतात, तुम्हाला गणवेश मिळतो, तुम्हाला वह्या पुस्तकं मिळतात. आणि असं असून सुद्धा तुम्ही शिकत नाही तर हा पुतळा बसून काही उपयोग नाही. आज माझ्या आया बहिणींना सांगतो की तुमच्या लेकरांना सांगा, या पुतळ्याजवळ या आणि रोज एक गोष्ट मनात आणा की यांना कुठलाही गुरु शिकवत नव्हता, विरोध होता, चोरून शिकले तरी सर्वश्रेष्ठ जगातले, जगाच्या पाठीवरचे एक नंबर धनुर्धर झाले. तुम्ही कमीत कमी तुमच्या गावातले आणि शाळेतले एक नंबरचे किंवा 1 ते 5 मधले कमीत कमी विद्यार्थी तर व्हा. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या सवलती आहेत. आजचे दिवस बदललेले, आजचे दिवस बदलले, आजचा काळ बदलला. मला सांगायचं एका वाक्यामध्ये म्हणेल की कितीही कपटी द्रोणाचार्य येऊ द्या, काळ डरणार नाही. कितीही कपटी द्रोणाचार्य येऊ द्या, काळ डगमगणार नाही, घाबरणार नाही. हा नवीन युगाचा एकलव्य आहे, हा कोणाला बळी पडून अंगठा दान करणार नाही. हा एकत्र येऊन कोणी त्यांच्यावर अन्याय केला तर त्याचा अंगठा सोडा, त्याचा पंजा काढल्याशिवाय राहणार नाही, असा आजचा एकलव्य. आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टींना, मला तुमच्या गावाचा मोठा अभिमान वाटतो. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं, 12 पकड जातींना एकत्र घेऊन जात कधी मानली नाही, त्या प्रकारचा तुमच्या गावाचा हा छत्रपतींचा खरा अनुयायी हा तुमचा सरपंच, माझा मित्र नंदू नाना सोनवणे, नंदू भाऊ, यांनी जातपात मानली नाही. या कॉटन भागाला आदर्श निर्माण केला की सगळ्यांना एकत्र घेऊन चला. जो सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांचे जे सच्चे पाईक आहेत, त्यांचे जे सच्चे पाईक आहेत ते नंदू नाना सारखे आमच्या 12 बलुतीदार मित्रमंडळाचे आप्पा वानखेडे आम्ही सगळ्या, आम्ही जातपात मानली नाही. पवन दादांनी सांगितलं, मुस्लिम असो, दलित असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला मदत करण्याचं काम 12 बलुतीदारच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून छत्रपतींना अभिप्रेत असलेलं काम माझ्या या इथेच विराणे गावामध्ये चाललेलं आहे. आणि इथून 3 किलोमीटरच्या अंतरावर वळवाडीवर छत्रपतींच्या नावाला आणि एकलव्य महाराजांच्या सगळ्याला कलंकित काम चाललेलं आहे. तिथला सरपंच तिथला सरपंच त्या गावामध्ये एका आदिवासी माईचे बोट जातात आणि तिला गावाबाहेर काढतो आणि माझा नंदू हा बारा बलुतेदारचा माझा सहकारी या गावामध्ये सगळ्या आदिवासींना एकत्र घेऊन स्मारक उभं करतो. हा मोठा फरक आहे. हा आदर्श त्या गावाने, इथल्या जवळच्या वळवाडी गावाने या विराण्याचा आदर्श घ्यावा. तुम्ही गावाबाहेर काढतात, तुमच्या आईला जर कधी तुमच्या आईचे जर बोट गेले तर तिला गावाबाहेर काढाल का? तुम्ही तुमच्या बापाच्या घरातनं जागा देणार आहात का? ती जागा गावठाणची जागा. तुम्ही बाकी भिलाटी आदिवासी वस्तीमध्ये तुम्ही तिथे 20-20 गुंठे जागा घेतात. तुम्हाला 15-15 20-20 एकर जमिनी आहेत, तुम्हाला घरदारं आहेत, तुम्हाला तिथे 10-10 रूमचे बंगले आहेत, तुम्ही गावामध्ये राहत नाही आणि तरी तुम्ही त्या माईला विरोध करता.